जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे मंगळवारी झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 28 निष्पाप पर्यटकांचा बळी गेल्याने संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली आहे. या पार्श्वभूमीवर अंबरनाथमध्ये भाजपच्या वतीने निषेध आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते. भाजपचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आणि भाजपचे maharashtra प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील यांच्या नेतृत्वात हे आंदोलन पार पडले. यावेळी अंबरनाथ भाजपसोबतच अंबरनाथ ब्राह्मण संघ, श्री हेरंब सेवा समिती, ब्राह्मण सभा अंबरनाथ यांनी यामध्ये सहभाग नोंदवला. सहभागी नागरिकांनी हाताला काळ्या फिती लावून आणि पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणांनी रोष व्यक्त केलाय.
पाकिस्तान पाकिस्तान भड़वा है.
गर्व से कहो हम हिंदू हैं,
हिंदू है, हम हिंदू है.
जय श्री राम,
जय श्री राम,
जय श्री राम.
अरे नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है. गली गली में शोर है, पाकिस्तान चोर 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 है. नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है. नीम का
भड़वा है,
पाकिस्तान भड़वा है.
गली गली में शोर है,
पाकिस्तान चोर है.
गली गली में शोर है,
पाकिस्तान चोर है.
नहीं सहेंगे, नहीं सहेंगे,
अत्याचार नहीं सहेंगे,
अत्याचार नहीं सहेंगे.
गर्व से कहो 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 गर्व से कहो.
हिंदू है, हिंदू है, हिंदू है, हिंदू है, हिंदू है, हिंदू है, हिंदू है.
भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे वंदे वंदे.
मातरम, मातरम, बटेंगे तो कटेंगे, बटेंगे तो कटेंगे, बटेंगे तो कटेंगे, बटेंगे तो कटेंगे, एक है तो घर से कहो हिंदू है, घर से कहो हिंदू है, घर से कहो हिंदू है, घर से कहो हिंदू है. जय श्री राम, जय श्री राम.
भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. गली गली में शोर है, गली गली में शोर है,
पाकिस्तान चोर है. पाकिस्तान चोर है.
जहाँ शहीद हुए मुखर्जी वो
जहाँ शहीद हुए मुखर्जी.
हा मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून हुतात्मा चौकापर्यंत कॅन्डल मार्च काढून करण्यात आला. दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध करत उपस्थितांनी पाकिस्तानचा झेंडा देखील जाळला. अतिरेकी आणि त्यांना पाठबळ देणाऱ्या देशाला जशास तसे उत्तर दिले पाहिजे, अशी एकमुखी मागणी यावेळी करण्यात आली. भाजप शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील यांनी सांगितले की आता सरकारने त्यांच्या घरात घुसून दहशतवाद्यांचा खात्मा केला पाहिजे.
निघून गेलो आणि परत आपले जे मवाळ विचार आहेत तेच आपण बाळगत राहिलो आपल्या मनात, जाऊन द्या, काही नाही, परत होईल, सगळं नीट होईल. हे जे मवाळ विचार आहेत हेच आपल्याला या सगळ्या दहशतवाद्यांच्या खाली झुकायसाठी प्रवृत्त करतायत. आपले विचार, आपला धर्म, आपण त्यासाठी कठोर जोपर्यंत होत नाही तोपर्यंत समोरचा आपल्यासमोर झुकणार नाही. आज आपली संस्कृती अशी आहे की पाण्याला आपण कधी नाही बोलत नाही, पण आज ह्या दहशतवाद्यांनी आपल्यावर अशी काही वेळ आणलेली आहे, जे जे कृत्य केलंय त्यावर आपण म्हणजे मोदीजींनी पाकिस्तानचं पाणी बंद केलंय. आपल्या नद्यांमधून जे पाणी अख्खं पाकिस्तान जगत होतं, आपण आज ते पाणी बंद केलेलं आहे. आणि जी पीडा आपल्या 26-27 बंधूंना जी झाली, त्यांच्या नातेवाईकांना, त्यांच्या घरात जी आज जे शोक काळ पसरले, ती पीडा अख्ख्या पाकिस्तानमध्ये जे दहशतवाद्यांना समर्थन करतात त्यांच्या घरोघरी पसरणार आहे.
तसेच maharashtra प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील यांनी केंद्र सरकारकडे भावना व्यक्त केली की दहशतवाद्यांनी आपले 28 मारले तर आपण त्यांचे 4 पटीने मारू.
आज त्या ठिकाणी आपण टीव्हीवर पाहत असाल, खाण्याची मारामारी आहे आणि आता तर नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्या इथून जाणारं पाणी सुद्धा बंद केलेलं आहे. तर त्यांचा हुक्का पाणी बंद करून नुसतं चालणार नाही, तर पाकिस्तानमध्ये रक्ताचे पाट वाहतील अशी व्यवस्था करायला लागेल आपल्याला. त्यांनी निरपराध 26 लोकांना मारलं. मी मोदी साहेबांना आणि शाह साहेबांना विनंती करतो की त्यांचे 260 मारल्याशिवाय आपण शांत बसायचं नाही. खून का बदला खून लेंगे, ये आज ये हिंदुस्तानियों की मान है, सन्मान है. एक याच्यावरून एक असं उदाहरण घ्यायचं, शेजारी आपला एखादा लुख्खा असेल तर नंतर त्याचा उपद्रव आपल्याला होतोच. पण पाकिस्तान हा लुख्खा देश, ज्यावेळेस करोना आला, लोक मरत होती, अशा टायमाला नरेंद्र मोदी साहेबांनी त्यांना करोनाची लस दिली, त्यांना जीवदान दिलं. हे सगळं विसरून सुद्धा ते कुत्र्याची टांग ही उलटीच अशी ही अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. आमचा रोष हा भारतामध्ये जे काय आमचे बंधू आहेत त्यांच्याबद्दल नाही, आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये सुद्धा चांगले मुस्लिम आहेत, अरबाज आहेत, जलील चाचा आहेत, असे अनेक मुस्लिम आहेत. तर आमचा रोष हे पाकिस्तानी अतिरेकी जे आहेत त्यांना कंठस्थान दिल्याशिवाय, घातल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आणि ही जबाबदारी फक्त नरेंद्र मोदी आणि अमित शाह साहेबांची नाही, तर ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. हे ओळखून आपण आपल्या कामाला लागलं पाहिजे. इतकी घाण पद्धतीने म्हणजे अंडर गारमेंट काढून तपासून गोळ्या घालणं म्हणजे जगाच्या पाठीवर इतक्या घाण कृत्य असं कोणी करू शकत नाही. इतकं घाण कृत्य त्या पाकिस्ताननी केलेलं आहे आणि त्याची शिक्षा त्याला दिल्याशिवाय आपण शांत बसायचं नाही.
पाच अतिरेकी त्या ठिकाणी काश्मीरमध्ये आले आणि आपल्या 26 भारतीयांना त्या ठिकाणी ही शोकांतिकाच म्हणावं, धर्म विचारून त्या ठिकाणी त्यांना गोळ्या घालण्यात आला. आणि असं सर्व काही असताना आज पण आपण जर का हिंदू या ठिकाणी आपली जर का भूमिका मवाळ असेल तर त्या ठिकाणी शोकांतिका याला काहीच, याच्याशिवाय शोकांतिका काहीच नाही. आपण लक्षात घेतलं पाहिजे. अतिरेकींनी त्या ठिकाणी कोणाला देऊन विचारलं नाही की तू क्षत्रिय आहे का, तू ब्राह्मण आहे, तू गुजराती आहे का, तू मारवाडी आहे का, तू मराठी आहे. त्यांनी फक्त एवढंच विचारलं की तू हिंदू आहे का, आणि ज्यांनी हिंदू म्हणून सांगितलं त्या ठिकाणी त्याला गोळ्या घालण्यात आल्या. ह्या सगळ्या गोष्टी एक कुठेतरी आपल्याला एका खूप मोठ्या विनाशाचे एक त्या ठिकाणी आपल्याला चेतावणी देत आहे. परंतु आपण झोपलेले मवाळ भूमिका असणारे हिंदू समाज, आपण सनातन हिंदू धर्म आपण या ठिकाणी सांगतो, आज या महान धर्मामधल्या योद्धांनी आपल्या प्राणाची आहुती दिली धर्माचं रक्षण करण्याकरता, परंतु आज अलीकडच्या काळामध्ये कुठेतरी आपण आपली भूमिका मवाळ केली. आज आपल्यातलेच काही म्हणतात की काश्मीरमध्ये एखाद्या वेळेस खूपच अतिरेक होत असेल म्हणून तिकडे त्या अशा सगळ्या काही गोष्टी होत असतील, तर या किती मवाळ भूमिका या ठिकाणी आपण विचार केला पाहिजे. मी आज या ठिकाणी आपल्या सर्वांना आवाहन करतो, आपण या ठिकाणी कोणत्या धर्माच्या विरोधात बोलत नाही, कोणत्या पंथाच्या विरोधात बोलत नाही. आज या आपल्या या आंदोलनामध्ये आज या ठिकाणी आपण जो एक मूकमोर्चा काढला, त्या मोर्चाला या ठिकाणी आपले मुस्लिम बांधव पण आहेत, ख्रिश्चन बांधव पण आहेत, सगळेच या ठिकाणी उपस्थित आहेत. कारण की झालेली ही घटना ती निंदनीय आहे, संपूर्ण जग त्या ठिकाणी निंदा करते त्याची. परंतु एक हिंदू म्हणून जेव्हा जेव्हा आपण विभागले गेलो तेव्हा तेव्हा त्या ठिकाणी आपल्यावरती त्या ठिकाणी पर लोकांनी त्या ठिकाणी अत्याचार केले. मी आज या ठिकाणी उपस्थित सर्वांनाच विनंती करतो, बघा केंद्र सरकारच्या माध्यमातून काही तर निर्णय होणारच, परंतु फक्त मोदी किंवा ते असणाऱ्या सैनिकांच्या आपण त्यांच्यावरती तर ते निश्चितच न्याय करतील आपल्यासाठी, परंतु एक हिंदू म्हणून या ठिकाणी आपली आज या ठिकाणी नैतिक जबाबदारी आहे की आपण सर्व एकत्र येऊन एकजूट होऊन त्या ठिकाणी आपली भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट केली पाहिजे. कुठे असा कोणत्या प्रकारचा आवाज त्या ठिकाणी आला नाही पाहिजे की एखाद्या वेळेस त्या लोकांवर अन्याय झाला असेल म्हणून या काही गोष्टी घडत असतील. मी आपल्याला विनंती एवढीच करतो की आपण या ठिकाणी जास्त गाफील राहून चालणार नाही. हे कुठंतरी आपल्याला एक खूप विनाशाच्या दिशेने या ठिकाणी एक चेतावणी आपल्याला मिळाली आहे.
मुर्दाबाद पाकिस्तान, मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद पाकिस्तान, मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है। भारत माता की जय, भारत माता की जय। वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, भारत माता की जय। गली में शोर है, पाकिस्तान चोर है। गली गली में शोर है, गली गली में शोर है, पाकिस्तान चोर है। नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है। नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है। नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है। मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद। भारत की जय।
गली गली में शोर है, अरे गली गली में शोर है, अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान भड़वा है। पाकिस्तान भड़वा है।
अरे घर से भवानी,
जय शिवाजी।
अरे जय।
एक दो, एक दो, एक
या प्रसंगी maharashtra प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील, भाजपचे अंबरनाथ पूर्व शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, पश्चिम शहराध्यक्ष लक्ष्मण पंत, प्रजेश तेलंगे, राजेंद्र अप्पा कुलकर्णी, खानजी धल, संजय यादव, दत्तात्रय कुलकर्णी, अभय सोमन, राजेश कुलकर्णी, दिलीप कनसे, संतोष शिंदे, रुपाली लठ्ठे, वृंदा पटवर्धन, श्रद्धा गुंजाळ, पूजा रणदिवे, सुनीता लयाळ, कांचन मिश्रा, ममता त्रिपाठी, सुरेखा शहा यांच्यासह अंबरनाथील अनेक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. देशाच्या सुरक्षेवर गदा आणणाऱ्या अशा दहशतवादी कारवायांवर कठोर पावले उचलावीत अशी भावना नागरिकांनी व्यक्त केली आहे.
जो भ्याड हल्ला काश्मीरमध्ये पहलगाम ठिकाणी झाला त्याबद्दल अंबरनाथचे सगळे बीजेपीचे कार्यकर्ता व पदाधिकारी सगळे इथे आज शिवाजी महाराज चौक ते हुतात्मा चौक पर्यंत चालत त्यांनी त्यांचा निषेध व्यक्त केला आहे. या बद्दल जे ज्यावेळेस पुलवामा जो अटॅक झाला होता त्यानंतर जसं एअर स्ट्राईक आपल्या जवानांनी केलं होतं, जे आपल्या मोदी साहेबांच्या पाठिंब्याने केलं होतं, तसंच आता मोदी साहेबांनी पाकिस्तानचं जे आपल्या नद्यांमधनं जे पाकिस्तानला जे पाणी जातं ते बंद केलंय. त्यानंतर आमची अशी अपेक्षा आहे की यापेक्षा कठोर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि जे त्या हल्ल्यात जे 4 जण त्या हल्ल्यात ज्यांचा सहभाग होता त्यांना परत भारतामध्ये आणून त्यांना फाशी शिक्षा दिली पाहिजे.
जहाँ शहीद हुए मुखर्जी, जहाँ शहीद हुए मुखर्जी,
जहाँ हुए बलिदान मुखर्जी,
वो कश्मीर हमारा है।
जिस कश्मीर को खून से सींचा,
वो कश्मीर हमारा है।
जिस कश्मीर को खून से सींचा,
वो कश्मीर हमारा है।
भारत माता की।
Bureau report, NyayDarbar, Ambernath.